नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Swami Raksha यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या एका दादाने खरंच खूप छान अनुभव शेअर केलेला आहे. दादा जे आहेत तर वकील आहेत. बघा आता दादांचा अनुभव ऐकला ना तर खरं असं वाटलं की आयुष्य कधी कोणतं वळण घेईल सांगताच येत नाही. आणि दादांनी सांगितलं की त्यांच्यासाठी जी स्वामी सेवा करणारी जी होती ती त्यांची पत्नी होती. आणि मला विश्वास नव्हता, पण तिला खूप विश्वास होता. आणि असंच काही एक दिवस असा काही अचानकच जीवनामध्ये जो साक्षात्कार चमत्कार जो होतो ना, आणि त्याच्यामुळे असं वाटतं की खरंच स्वामी महाराज आहेत आणि ती जे लोक मेहनत करतात ना त्यांच्या पाठीशी नक्कीच उभा राहतात. तर असं काही आपल्या दादांचा अनुभव आहे. अगदी कंपनीत जॉब करण्यापासून, शिक्षणापासून तर सरकारी वकील होणं म्हटलं तर काय छोटी गोष्ट नाही आहे. पण दादांचा अनुभव खरंच खूप छान आहे, त्यामुळे अनुभव हा शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन swamibhakta आहात तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलघंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव, काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभार. तर चला आपल्या दादाच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. दादांनी सांगितलं की ग्रॅज्युएशन झालेलं होतं तरी पण एका कंपनीमध्ये जॉब करत होतो. आईवडिलांनी लग्न करून दिलं. लग्न झाल्याच्या नंतर तर एक कुठेतरी अशी आशेची किरण असते ना, की माझं शिक्षण चालू असताना मला असं वाटत होतं की मी काहीतरी वेगळाच विचार करत होतो, पण ते काहीच न होता अगदी लग्न झालं तर जिम्मेदारी अजून वाढून गेली. म्हणजे आता आहे त्यातच आता समाधानी मानावं लागेल असं काही आयुष्य चालू होतं. पण देव कधी कधी असं काही आपल्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडवतो. तसंच माझ्या बाबतीमध्ये झालं. माझी पत्नी जी होती ना, अगदी इतकी काटकसर तर करायचीच. म्हणजे असं होतं ना की आपल्याला वाटतं लग्न झालं तर खर्च वाढता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, पण तसं नव्हतं. माझी पत्नी काटकसर तर करायचीच आणि मेन म्हणजे ती swamibhakta पण होती. आमच्या घरी काही स्वामींची सेवा नव्हती, पण ती swamibhakta होती. येताना फोटो बिटो सगळं काही घेऊन आलेली होती आणि आमच्या देवघरामध्ये लगेच स्वामींची सेवा वगैरे सगळं तिला जे अगदी मनातून करावंसं वाटत त्या सगळ्या गोष्टी करायची. आणि मला जे एक गोष्टीचं टेन्शन होतं की लग्न झाल्याच्या नंतर असं होतं तसं होतं वाटतं ना आपल्याला, म्हणजे मला जो विचार करायचा होता ना त्याच्या विपरीत माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी गोष्टी घडत होत्या. असं करून माझ्या लग्नाला 3 वर्ष झालेले होते. 3 वर्ष झाल्याच्या नंतर मग आता आम्ही पुढचा विचार करत होती काय करायचं कसं करायचं. आणि लग्न म्हणजे गावाकडे राहिलो आम्ही 6-7 महिने. त्याच्यानंतर जे होतं तर मग मी कंपनीत जॉबला लागलो इकडे येऊन शहरामध्ये. मग तिथे भाड्याचं घर, भाड्याचं म्हणजे तिलाही असं वाटायचं की आपलं स्वतःचं घर असावं किंवा बऱ्याचशा गोष्टी तिला वाटायच्या, त्याच्यासाठी ती प्रयत्नसुद्धा करायची. मलाही म्हणायची की मलाही कुठे जॉबला जाऊ द्या, पण मी म्हटलं की ही नवीन ठिकाणी आहे, तू घरच सांभाळ, बाकीचं बघूया आपण काय करायचं काय नाही. तर ती एक गोष्ट अजून असंही म्हटली, कारण मी तिला बोलता बोलता बोललो होतं की मला जे होतं तर लॉचं शिक्षण कंप्लीट करायचं होतं. आता तिचंही ग्रॅज्युएशन झालेलं होतं, माझंही होतं. तर मी असा विचार केला की तिला मी असं बोललोसुद्धा, म्हणजे कारण मी शिक्षण अर्ध्यातून सोडून दिलेलं होतं. माझं ग्रॅज्युएशन झाल्याच्यानंतर मी LLBला ॲडमिशन घेतलेलं होतं आणि दुसऱ्या वर्षात मी काही पुन्हा ते हे केलंच नव्हतं, कारण CAT pass झालेलं होतं. पहिलं वर्ष गेलं, दुसऱ्या वर्षामध्ये काही कामाच्यामुळे माझे काही विषय बॅक राहून गेलेले होते. तर पत्नी म्हटली की तुम्ही एक काम करा, आता तुम्ही तुमचं जे आहे शिक्षण तुम्ही तुमचं कंटिन्यू करा, माझं राहू द्या, मी बघते घरचं. अगदी तिने मला एक जसं आपल्या एखाद्या वडीलधारा माणूस आपल्याला कसं हे करतं की मी तुझ्या पाठीशी आहे, तू काही विचार करू नको पुढचा मागचा, काही जर कमी पडलं तर मी माझ्या घरच्यांकडून सुद्धा आणेल. अगदी बायको जे आहे तर स्वामींच्या रूपामध्येच माझ्या आयुष्यामध्ये आलेली होती. आणि मेन म्हणजे एवढं काही धीर द्यायची ना, कधी कधी आपल्याला वाटायचं एखादा दिवस असाही येतो ना आपल्या आयुष्यामध्ये की आपण असं वाटतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये खरंच काही केलेलं नाही आहे. पण त्यावेळेस तिच्यासोबत दोन शब्द बोलून माणसाला असं वाटायचं की आपण आता काय करू काय नको करू. हे जे एक हे राहतं ना आत्मविश्वास, तो मला माझ्या पत्नीकडून मिळत होता. मग मी काय केलं की तुम्हाला सांगितलं की 2-3 वर्ष माझे जे आहे लग्न झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी समोर येऊ लागल्या. मग त्यानंतर जे होतं की माझं दुसऱ्या वर्षाला मी परत माझं ॲडमिशन घेतलं आणि त्याच्यानंतर मी जे काय माझं विषय वगैरे होते तर अभ्यास वगैरे करून ते काढले, ग्रॅज्युएशन वगैरे केलं, म्हणजे LLBमध्ये माझं हे होऊन गेलं. आता थोडी काय ते आपल्या डिग्री असते त्याच्या पुढचं जे काय असेल ते. मग विचार असाही केला की आता तिलाही सांगितलं की आता केलं तर आहे पण आता पुढचं बघू काय होतं काय नाही. तर तिचे काका जे होते तर तिचे काका कोर्टामध्ये राहायचे, म्हणजे तिचे काकासुद्धा वकील होते. मग ती म्हटले तुम्ही त्यांच्याकडे जा, 2-3 घंटे प्रॅक्टिससाठी तुम्ही जात जा म्हटले. मग मी हा विचार केला की आता रात्री तर तिला एकटीला सोडून जाऊ शकत नाही, नवीन ठिकाणी आहे आणि दिवसात शिफ्टचं कसं करायचं. तर असाही विचार केला की दुपारून जे राहते आमच्याकडे 2:30 वाजेची 3 वाजेची पण शिफ्ट असते आणि सकाळची पण असते, अशा 2-3 शिफ्ट होत्या. तर मी विचार केला की मी आता काही दिवस जे आहे दुपारची शिफ्ट करेन आणि सकाळी जे आहे 2-3 तास जे आहे तर तिच्या काकासोबत थोडीफार प्रॅक्टिसला जात जाईन. तर स्वामींच्या कृपेने जे मणी नाही आपल्या स्वप्नी नाही असं म्हणतो ना आपण की, आणि ती गोष्ट साक्षात आपल्यासमोर येते, तशी ती गोष्ट माझ्यासमोर अचानकच येऊ लागलेल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझी पत्नी स्वामी सेवा करत होती आणि ती फक्त आणि फक्त माझ्यासाठी संकल्प घेऊन एक सेवा करत होती.
ती सेवा जी होती की मला असं वाटत नव्हतं की मला असं वाटायचं की ही तिचं तिचं काय करत असते. आता एवढं माहीत होतं की ती swamibhakta आहे, मी पण स्वामी महाराजांचं नाव घ्यायचो, पण कोणती सेवा किंवा असं काही म्हणून नव्हतं. पण तिचं प्रत्येक याच्यात असायचं की स्वामी असं करतील, स्वामी तसं करतील. त्यामुळे आता एवढ्या दिवसाचं हे होतं तर सगळ्या गोष्टी त्या समोरासमोर येऊन जायच्या. आता मलाही वाटलं की जी सेवा करती आहे तर त्याच्यामुळं तर सगळं काही चांगलं होत नाही असं मनामध्ये आलं बरं का, असं नाही आलं नाही म्हणून. करता करता जे होते दिवस निघत होते. स्वामींची सेवासुद्धा पत्नीची चालू होती, त्याच्यानंतर माझी प्रॅक्टिस चालू होती, कंपनीचा जॉब चालू होता, धीर होता की आयुष्यात आता आपण काहीतरी वेगळं करतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना अचानकच एक गोष्ट अशी झाली की आता मी पूर्ण जे आहे तर माझा जो जॉब तो सोडायचा विचार केला की आता एकसाथ एवढ्या गोष्टी माझ्याकडनं होऊ शकणार नाही. आणि बऱ्यापैकी तर असं झालं होतं की काकांकडे प्रॅक्टिसला जाता जाता थोडेफार पैसेसुद्धा यायला लागलेले होते. नाही जरी म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये 6 वर्ष आमचे गेलेले होते सगळं काही करताना. 6 वर्ष झाले, त्याच्यानंतर आमच्या घरी पाहुणासुद्धा आला, मुलगा झाला, सगळं झालं. आता बऱ्यापैकी होतं, पैसे येत होते आणि सगळे काही कधी कधी असं होतं ना की आई वडील आपल्या मुलांसाठी करतात पुढचं हे करायसाठी, पण मला तर फक्त वडीलच होते आणि त्यांचंसुद्धा अगदी वय झालेलं होतं. बाकीचे भाऊ वगैरे होते ते त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये बिझी होते त्यांच्या जीवनामध्ये. मला कोणी सपोर्ट करणारं नव्हतं, माझं सपोर्ट मी स्वतःच होतो. आणि मेन म्हणजे मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या पत्नीने अगदी माझ्या आईवडिलांची सुद्धा जागा घेतलेली होती. एक वेळ अशी पण होती की कधी कधी आपण होतं थोडं आयुष्यामध्ये कमी जास्त, पण तिच्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता की तिच्या घरच्यांनी जसं त्यांनी माझ्या आईवडिलांसारखंच हे केलं, मला अगदी सपोर्ट केला. घरामध्ये काय हवं आहे नको आहे ते सगळं काही आणून द्यायचे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जे होतं की कधी कधी असं होतं ना की बायकोचे आईवडील आणि हे होतं की उलटं असतं ना, तसं नव्हतं. त्यांनी एका मुलासारखंच माझा हे केलं, मला सपोर्ट केला, त्यांनी खूप सपोर्ट केला. पत्नी पण तशीच म्हणायची, काही पण झाले तर आता मदत करा, नंतर आम्ही हे करू, अशी बोलायची ना ती मला कधी कधी हसायला पण यायचं आणि नवल पण वाटायचं की हिच्यामध्ये एवढं ज्ञान आलं कुठून तरी, असे वाटायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना चांगली गोष्टही घडत गेली की मी माझा पूर्ण जॉबच सोडून दिला. मग मी जे आहे तर कोर्टात वगैरे जाणं सुरू केलं, थोडे क्लायंट्स वगैरे बनू लागले, पैसा पण येऊ लागला, भरपूर शिकायला पण येऊ लागलं. आणि मनामध्ये अशाच काही गोष्टी करता करता पुढचा जो 6 वर्षाच्या नंतर जे होतं तर बऱ्यापैकी चांगलं सुरू झालं. मग सगळं चांगलं सुरू झालं की आता असं वाटू लागलं की आपण स्वतःचं काहीतरी केलं आयुष्यामध्ये येऊन आपण विचार करतो ना की नुसतं जॉब करायचा, मग आपल्याला पुढचं काही वाटतच नाही ना. पण असं काहीतरी झालं आयुष्यामध्ये जे अनपेक्षित होतं मी विचार केला नव्हता की बाबा मी वकील होईल किंवा काही होईल, तर ह्या गोष्टींचा कधी मी विचार केला नाही. पण मी सगळ्यात मोठं जे होतं ना, तर मी स्वामी भक्त झालो. मी स्वामी सेवेमध्ये नव्हतंच ना, माझी पत्नी स्वामी सेवा करायची आणि ती जी सेवा करायची होती फक्त ती जे होतं स्वामी महाराजांचं पारायण वगैरे चालू राहायचं तिचं. आता हे एवढं मला समजत नव्हतं, पण समजतं आता. पारायण वगैरे करायची. त्याच्यानंतर जे आहे रोज ती सांगायची की मी तुमच्यासाठी रोज जे आहे 21 वेळा घोर कष्टम स्तोत्र तुमच्यासाठी म्हणतीये की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या पायावर उभा राहा. मला हसू यायचं की मी म्हटले हे असं काही म्हणत राहते. त्यानंतर काहीतरी मंत्र वगैरे चालूच राहायचे, तर ती कृष्णांचं मंत्रसुद्धा म्हणायचे. तर ह्या ज्या गोष्टी होत्या ना तिच्या, तर त्या कंटिन्यू चालू राहायच्या. तर ती जे आहे ह्या दोन सेवा करत राहायची. महिन्यातून एकदा दोनदा झालं तर एक एक दिवसाचं पारायणसुद्धा करायची. पण तेव्हा ह्या गोष्टी लक्षात येत नव्हत्या की पारायण काय असतं. फक्त स्वामी महाराजांचं आता माहीत झालेलं होतं की महाराज कोण आहे, आणि मी सुद्धा स्वामी महाराजांना नमस्कार केल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नव्हतो. तर सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडत गेल्या. आणि सांगितलं तुम्हाला की मला माझ्या पायावर उभा राहण्यासाठी अगदी 6 वर्ष गेली, नाही जरी म्हटलं तर. मग पुढे वेळ निघत गेली, सगळं चांगलं होत गेलं आणि अगदी 8 ते 9 वर्षानंतर मी सरकारी वकील झालो बघा. तर हा जो एक आयुष्यातला एक टप्पा असतो की आपण जो गाठायचा असतो, बरोबर ना. आणि हे आम्ही आमच्या स्वप्नामध्ये आम्ही ही गोष्ट नाही केलेली होती की असं काही सुद्धा आमच्यासोबत होईल म्हणून. पण स्वामींची कृपा आहे, मेहनत आहे आणि अगदी एवढी कष्टाळू आणि मेहनती बायको माझ्यासोबत आहे म्हटल्यावर माझं नशीब कसं काय कुठे लपून राहणार, ते तर आज ना उद्या उजळणारच होतं. तर असं काही आमच्या जीवनामध्ये जे होतं तर खूप मोठा, खूप म्हणजे खूप मोठा चमत्कारच समजेल मी. कारण हे जे काय होत होतं त्याचा विचार आम्ही नक्कीच नाही केलेला होता. पण सगळं काही चांगलं होत गेलं. सुख कधी येतं जेव्हा खूप दुःख आपण आपल्या आयुष्यामध्ये हे केलेलं असतात. तसंच मी माझ्या आयुष्यामध्ये अशा काही बऱ्याचशा गोष्टी होत्या की ते मागचं बघून पुढचा विचार करतो ना, तसं मी नेहमी माझ्या ज्या काही माझ्या आयुष्यामध्ये कमी होती, जे काही गोष्टी होत्या ते विचार करून मी पुढचा विचार करत राहायचो. पण आज स्वामीनं मला त्या योग्य बनवलं की मी माझं आयुष्य जे आहे तर बदलून टाकलं. आणि हे कशामुळे झालं तर सगळ्यात मोठा वाटा जो होता तर सगळ्यात मोठा वाटा माझ्या पत्नीचाच होता. कारण की तिने जर मला साथ दिली नसती आणि तिच्या रूपाने सांगितलं की मी स्वामी भक्तसुद्धा नव्हतो, तिने मला स्वामी सेवा करायला लावली. स्वामी सेवेत आलो म्हणजे आत्मविश्वास एवढा वाढला की माझ्यासाठी कोणती गोष्ट अशक्य नाही वाटू लागली. नाही तर पहिले विचार यायचा की होईल का, करेल का, प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचे. पण आता तसं नाही, आता आत्मविश्वास अगदी भरभरून आलेला आहे. आणि हे सगळा जो होता, सगळा काळ होता 10 वर्षाच्या आयुष्यामध्ये खूप काही उतार चढाव तर होते. पण जेव्हापासून स्वामी महाराज आमच्या आयुष्यामध्ये आले होते, परीक्षा तर सगळ्यांचीच होत असते, पण त्याच्यासोबत चांगल्या गोष्टी देखील आमच्या आयुष्यामध्ये नक्कीच घडलेल्या आहे. तर अशी काही स्वामी महाराजांची कृपा झालेली आहे की काहीच नव्हतं, शून्यातच होतो अगदी मी. पण शून्यापासून तर हा जो मोठा प्रवास होता तिथपर्यंत जाण्याची जी शक्ती होती ती फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमुळेच आलेली आहे.
तर असा काही मोठा चमत्कार आमच्या आयुष्यामध्ये झालेला आहे. महाराजांनी आम्हाला खूप मोठा अनुभव दिलेला आहे. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. बघितला आपल्या दादांचा अनुभव कसा होता. आयुष्यामध्ये खरंच काही अशक्य नसतं, पण जेव्हा आपण खूप मेहनत करतो, आपल्या आयुष्यामध्ये अशी एखादी व्यक्ती असते की जी आपल्याला स्वामींच्या रूपामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी साथ देते. तसं जे आहे तर दादांना जे आहे तर त्यांच्या पत्नीने साथ दिलेला आहे आणि म्हणून आज आपले दादा झिरो टू हिरो आहेत आणि त्यांच्या पायावर उभा आहेत, एवढ्या चांगल्या पदावर आहेत. काही लोक त्यांची आयडेंटिटी याच्यासाठी पण करतात की काही लोक चांगलं घेतात आणि काही लोक त्या गोष्टींचा हसूसुद्धा बनवतात की ही व्यक्ती अशी होती आधी, आता अशी झालेली आहे, हिला घमंड आलेला आहे. पण ज्याचं त्यालाच माहीत असतं, म्हणून आपण कोणाची आयडेंटिटी जी असते ती लिकेज करत नाही, कोणाचं नाव सांगायला नाही सांगितलं तर करत नाही, त्यामुळे थोडं समजून घेत जातो. तर असं काही आपल्या दादांचा अनुभव होता. अनुभव कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर काय असा अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल ज्यांनी तुम्हाला फरक पडला असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअप करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.